आईला बरी झाली दौंडी आपल्या.
बंगालचा जादूगार म्हणतात,
कोणतरी आलंय रे बाबा.
पण आता कसं आहे, जिथं पिकतो तिथे विकत नाही म्हणताना पुढं शहर आहे आणि त्यांची दौंडी काय चालली आहे ती पाहतो आणि मग पुढच्या कामाला लागतो.
हा ऐकले
ए आता हो गडी गावलाय बघ.
ह्या चौकात दौंडी दे. आता तू काय म्हणतोय ते आपण ऐकू.
तुम्ही दौंडी द्या की आता. तू दे की गंगे.
कोण?
आता मी मागाशी दिली का नाही माणिक चौकामध्ये?
मी पाठीमाग म्हणतोय की रे.
आला का तू दी, माझं तोंड पाक सुजायला लागलं. सांग आता, सांगता.
ऐका ऐका, जो कोण शहरामध्ये आमच्या आबांनी सांगितलेलं आहे,
ऐका ऐका, जो कोण शहरामध्ये आमच्या आबांनी सांगितलेलं आहे.
आबा म्हणजे पाटील, हा पाटलांनी सांगितलेलं आहे, जो कोण मूल होण्याचा उपचार सांगल त्याला 50,000 रुपयाचं बक्षीस दिले जाईल.
आबा आबाच की, आबा म्हणजे पाटील, पाटलांनी सांगितलेलं आहे, उपचार सांगेल दिला जाईल. हो चल रे चल पुढे.
कसली दौंडी आहे रे?
पाटलाची सांगितलेलं दौंडी आहे.
काय?
पाटलाला 10-12 वर्ष झालं मूल नाही, म्हणून मूलबाळ होण्यासाठी कोण उपाय सांगल त्याला 10,000 50,000 रुपयाचं बक्षीस आहे.
हा असं आहे, तुमचं बक्षीस बिक्षीस काय नको, पण पाटील माझी अटी मान्य करतील का?
हा मग कवा बिन
ए तुम्ही हाय म्हटल्यावर आता आट काय तुमची कसली आट असू द्या.
असं आहे ना,
हो.
तुम्ही कोण आहे?
जादूगार आहे.
ए गंग्या,
आणि जादून पोरं होते वय आला का बिघडलायस का काय?
ए गंग्या, आता का त्याच्याजवळ काहीतरी औषध असेल की सांग की त्याला.
हा जादूगारापाशी औषध असतं वय बाबा.
ए माझी थट्टा लावलीस काय रे?
नाही नाही, आमचं चाललंय, घरातलं चाललंय हो.
ए चल रे निघित ना,
काय
बाणामतीनं पोरं होते ते वय रे.
आईला येऊ
जादूगार म्हणजे नजरबंदी असते बाबा.
काय ह्याच्या पैशी काय नाही. चल गंग्या.
माझं ऐकत नसेल, तुम्हाला जर खोटं वाटत असेल, एकाच मंत्रामध्ये तुमचा जादूचा चिकट गुंडा करून टाकीन.
हा हा
हा अयो
आम्हा दोघांचा चिकट गुंडा
हा
गंग्या,
काय फसवाय लागलाय चिकट गुंडा? आम्हाला काय पटकवाला समजलं तर वैर खेडेगावचा आहे वैर कोणाला?
बघायचंय का तुला?
गंग्याला का खरं असेल ना का?
ए जार कशाचं खरं?
अरे खरं असेल ना काय?
आर ह्याला लुंगी नेसाय नाही नीट चांगली, हे काय खरं सांगतोय?
<laughs> जाऊ दे, सुटलं, जाऊ दे, चल आपलं.
हा ए चल.
चाल आणि काली महाकाली बंगाल की जादूवाली, चाल चिकट गुंडाम.
सोड, ए सोड, ए सोड, ए त्याच्या पाया पडतो मला, सोड, ए सोड सोड, ए सोड, लवकर लवकर सोड, पाया पडतो.
जादूगार, ए जादूगार, ए तुझ्या पाया पडतो बाबा, ए सोडत एवढं. इकडे इकडे इकडे,
इकडे त्याला बोलव, त्याला बोलव.
काय करशील
ही चिकट गुंडा तेवढा सोडून टाका.
मग?
ही चिकट गुंडा नका लावू. आम्ही चेष्टा केली, आम्हाला नव्हतं माहिती तुम्ही एवढं हे असता म्हणून.
माझी थट्टा पुन्हा करशील का?
नाही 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 नाही, सोडा की लवकर, सोडा
हा
सोडा सोडा भाऊ.
की, सोडा लवकर.
चाल आली काली महाकाली बंगाल की जादूवाली. हल अयो.
अयो
आईला गाग्या, आईला डाब्या वांड टिचकल्या ग, टिचकलो बघ.
हा आईला हे काही म्हण गाड्या, खऱ्यानेच गाड्या.
हा
ह्यो पोराचा काहीतरी उपचार
आईला ती देईल बरं का औषध काहीतरी त्याच्याजवळ असेल.
आपण पाटलाकडे ह्याला घेऊन जाऊ.
मग चल की आताच घेऊन जाऊ त्याला.
महाराज तुम्ही चला बरं, ह्याच पावली चला,
हा चल चल.
चला चला ताबडतोब.
चला लवकर.